Audio Jungle.
तुमच्या आणि काय सांगाल?
खूप भारी वाटतंय. पी एन जी ज्वेलर्स हे अ, माझं घर आहे. हा माझा मित्र, माझा मोठा भाऊ आहे आणि मला फार आनंद आणि अभिमान आहे ज्या पद्धतीने पी एन जी ज्वेलर्स गेली एकशे नव्वद वर्ष लोकांच्या सेवेत रुजू आहे आणि अ, लोकांचा जो विश्वास आहे या ब्रँडवर, त्याची पोचपावती कमी होती की काय म्हणून नुकताच जो पी एन जीचा I P O आला तो over sixty times over subscribe झाला. ज्याला व्यवहार कळतो, ज्याला बिझनेस कळतो, त्याला या वाक्याचा अर्थ, त्याचं वजन कळेल. शंभर नंबरी सोन्यासारखा शंभर नंबरी ब्रँड आहे. माझं फार सौभाग्य आहे अभिनेता म्हणून, कलाकार म्हणून की गेली चार पाच वर्ष मी या ब्रँडशी असोसिएट होऊ शकलो त्याचा रिजनल ब्रँड फेस म्हणून. पण माझं आणि पी एन जीचं नातं हे अ, ह्याचा चेहरा होण्याच्या खूप आधीपासूनच आहे. कारण आमच्याकडे अ, माझ्या लहानपणापासून, मी पण मध्यमवर्गीय मराठी घरातला आहे, तर आमच्याकडे पण सोनं चांदी जे खरेदी करायला जायचे ते पी एन जीतच जायचे. सो मी अ, या ब्रँडचा चेहरा खूप नंतर झालो. मी आधीपासून ह्या ब्रँडचा ग्राहक आहे आणि म्हणून मला ह्याचं जेव्हा एन्डॉर्समेंट करतो किंवा ह्याची ॲडव्हर्टाईज करतो तेव्हा ते करायला मला एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. कारण मी स्वतः माझ्या जन्माच्या आधीपासून आई वडील जे काही थोडेफार पैसे जमायचे त्यातलं सोनं घ्यायचं तर पी एन जीत जायचं. इतका विश्वास, इतका खरेपणा, इतकी सचोटी या ब्रँडशी असोसिएटेड आहे. आणि आज खूप भारी वाटतंय की अं, नऊ दिवसात नऊ दालनांचं उद्घाटन होणार आहे आणि विशेष आनंद या गोष्टीचा आहे की ह्यातलं पहिलं वहिलं उद्घाटन हे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे.
सर, जसं पी एन जीचं आणि तुमचं
जावई आहे मी, छत्रपती संभाजीनगरचा जावई आहे मी, त्यामुळे अं, सासूरवाडीत माझा कॉलर टाईट झाले माझी मी उद्घाटनाला आलोय म्हणजे.
म्हणून Yes.
कारण मला असं वाटतं की अं, खूप प्रेम केलं छत्र छत्रपती संभाजीनगरने माझ्यावर गेली अनेक वर्ष. बायको अं, म्हणजे आई, म्हणजे लीनाची आई, पण आईच म्हणतो मी तिला, आमचा अमित, अं, सगळा परिवार आहे माझा.
Yes yes
त्यामुळे फार भारी वाटतं इकडे नेहमी येणं होतं. आणि आज अं, काय दुग्ध शर्करा योग आहे की हेही घर आहे, हेही घर आहे आणि आता हक्काची अजून एक जागा आहे, दुसरं दालन आहे.
yes.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मधलं दुसरं दालन आहे. सो अजून एक हक्काची जागा, कारण हा खूप अपकमिंग डेव्हलपिंग एरिया आहे. सो मला असं वाटतं की इकडे दालन उघडणं खूप स्तुत्य आहे, जास्त आनंद आहे.
गरजेचं.
आता छत्रपती संभाजीनगरला यायला अजून एक कारण झालं ना.
तेच.
तर आपल्या चाहत्यांकरता आपण काय निरोप देताल?
<laughs>
जे
चालू कारण तुम्ही पण खूप सातत्याने सहकार्य करता आम्हाला, आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवता. सो एक पन्नास शंभर दीडशे फोटो काढले म्हणून म्हटलं की आता थोडा वेळ तुम्ही थांबा आता, कारण ते खूप वेळ थांबले, मी आता त्यांच्याशी बोलतो, मग परत बाहेर येतो, कारण सगळेच आपले आहेत. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. मा दुर्गा, मा लक्ष्मी, मा सरस्वतीची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो. आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि उत्तम आरोग्य, कारण कोविड नंतर आपल्या सगळ्यांनाच आरोग्याचं महत्त्व नव्याने कळलंय. सो उत्तम आरोग्य लाभो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात भरभराट हो अशी आईच्या चरणी प्रार्थना करूया आणि तुमच्या माध्यमातून ही सगळ्यांपर्यंत सगळ्यांच्या वतीने आईच्या चरणी पोहोचवूया.